नमस्कार नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नव्या ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगचा उद्देश आहे, तुम्हाला माहिती का? नाही माहित ना? मी काय आलं मग आजच्या ब्लॉगचा उद्देश आहे आपल्याला जायचं गेवराईला, कारण की आपल्या म्हणून नाही म्हणून ती म्हैस तिला झालंय दुःख, तिला तिला नारड्याच्या खाली एवढा गोळा आलाय, त्या गोळ्यात किडे पडले, त्यासाठी आपल्याला प्रेरणा जायचंय. तुम्ही माझ्या संग बघत राहा बघत राहा बघत राहा. जाऊया आपण डायरेक्ट मेडिकलमध्ये. हो, डॉक्टर बोलला होता घरी, पण डॉक्टरने प्रे दिला, तो पुढे आणखी एक डबल आणत पुढे संपून गेला, त्याच्यामुळे आपल्याला जायचंय. तुम्ही ब्लॉग करायचा, लाईक शेअर सबस्क्राईब आणि कंटिन्यू कंटिन्यू कंटिन्यू. चला भेटूया पुढे. तर आता काय करू आपण, मस्तपैकी मफरं नाही का मफरं काळं दिसतंय, तर आता आपण डायरेक्ट मफरं नाही का मफरं गुंडवून मस्तपैकी, आणि आता डायरेक्ट तुम्हाला गेवरात भेटू ते मेडिकलमध्ये, तिथून औषध घ्यायचं तिथं. तर चला झटपट जाऊ झटपट येऊ, लय काम नाही आज आपल्याला. आता गेवरात डांबरी रोड लागला, डांबरी गेवराई फक्त दोनच किलोमीटर राहिली, दोनच किलोमीटर. झटपट जाऊ झटपट येऊ, आणि तुम्ही झटपट बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब झटपट करा झटपट करा. चला जाऊ झटपट. तर फायनली गेवरात आलेलो आहे, आता आपण जायचंय मेडिकलमध्ये ते घ्यायला औषध. तर आता इकडे पाठीमागे बघू शकता तुम्ही, दिसतंय तुम्हाला मेडिकल इकडे वरती मेडिकल आहे, दिसतंय तुम्हाला. चला जाऊया. तर फायनली स्प्रे घ्यायला आलेलो, स्प्रे घेऊ आपण, जाऊया घरी वापस. ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. स्प्रे मिळालेला आहे मेडिकल मधून, लगेच आपण निघलेलो आहे. तर आता थोडं थोडं काम असलं बघू, जाऊया डायरेक्ट डायरेक्ट गावाकडे घरी. तर चला मस्त का जाऊ, मस्त बशी आलेलो मस्त असा गेट तिथे बघा. मास्तरचे कारनामे काय आहेत, आपण मास्तर बशी आलेलो होते, मास्तर लहान लेकरू, ओ तात्या इंचू ते नाही का जादू मेरी नजर असं दिसत, मेरी नजर हो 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 हो.
तर मास्तर सध्या बा तुम्ही
करायचं झालं तर मला माझा हा व्यवसाय फक्त माझ्यापर्यंत मर्यादित ठेवायचा नाही, तर मला प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचायचंय.
असं पाच जा तुम्ही मास्तर सारखं लाईक शेअर सबस्क्राईब चांगलं चांगलं करा.
म्हणजे जे आत्महत्या करतायत किंवा ज्यांना वाटतं की शेती करून आपण करू शकत नाही, मग मला असं वाटतं की जर माझ्यासारखे अजून बरेच असे टॅलेंटेड लोक जर कनेक्ट झाले, म्हणजे नवीन जे युवा
मास्तर सांगा ना सबस्क्राईब करायचं आम्हाला युट्यूब फॅमिलीला.
Are you listening?
युवक आहेत ते जर कनेक्ट झाले तर नक्कीच शेती हा विषय इतका छान बनेल ना की आपला खरंच भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून असं मला असं वाटतं आणि मला प्रत्येक त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचायचंय.
मास्तर तर मी सांगतो लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा ठेवा. मास्तर संग गप्पा नंतर भेटू आपल्या संग. बाबा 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 थांबा थांबा थोडं कंटिन्यू ब्लॉक करा तुम्ही.
म्हणजे.
तर आता आपण एक गेम खेळणार आहे. व एक दोन तीन चार दिसत असेल तुम्हाला.
चला चला चला
तर एक दोन तीन चार आहे कुंकडे कुंकडे बी आपल्याला सिलेक्शन नंबर लावायचे.
चला
आणि सगळ्यात आधी कोण करतं तर चला बाबा एक दोन तीन चालू.
चला.
Damn. Uh. Yeah. Uh. Yeah. Uh. Yeah. Uh.
आता आपल्याला आत्ताशी झालेलं आहे आपलं एक दोन तीन चार पाच पाच पर्यंत झालेलं आहे. आपल्याला आणखीन एक दोन तीन लाईन सुरू करायच्यात, दहा पंधरा वीस. तर यांच्या आधी करून घेऊ आपण लवकर.
तर आपले सगळ्यात एक नंबर सगळ्यात एक नंबर आपले झालेले आहेत, पाहू शकता.
तर पब्लिक, मी इधर हरलोय आता.
तर या ठिकाणी आपण एक नंबर विजेता ठरलेलो आहे.
काय सांगू तुम्हाला, हे बघा आपल्या शुभम भाऊचे तेवीस पर्यंत झाले तर, हा शुभम भाऊचे झाले तर, शुभम भाऊचे झाले तर, शुभम भाऊचे झाले तर, पण मी काय केलं, मी नंतर हे केलं, कलर बदलीला आणि निळा घेतला आणि आपले पण त्याच्या अगोदर झाले तर, <laughs> आपले पण त्याच्या अगोदर झाले बघा.
यांचा आणखी कुठं गुतलाय आपण बघू. मास्तर चौदा तर पंधरातच गुतलेले तर ते स्माईल काय त्यांना लांब जायना. आणि आबी भाऊ तर हातागडी हातागडी पाच वरच गुतलेला तुम्ही बघू शकता. पाचच्या जागेवर चौदा घेऊन आलेला आहे.
हे बघा आपले पण झाले तर,
तर आपले आलेले आहेत मस्तपैकी.
हे बघा आणि आपल्या भाऊचे धमाई <laughs> कुठं घुसलाय हे बघा.
ते काही बाटबाट करते याच्यात लक्ष द्यायचं नाही. आपले झाले झाले झाले.
नाही नाही नाही,
तर मंडळी आपण गामच्या भेटलेला आहे, आपण जाणार तिथं लग्न शेजारी. कोणाच लग्न आहे हो? कोणाच लग्न आहे शेजारी? गुलाबजामुन खायला जाणार तिथं.
अहो इकडचं नाही खायचं, फुकटचं दाबून आणायचं.
नाटक म्हणतोय, खरं खोट नाही जाणार. अय कोण लावून घेतलं बाहेरून? ढिंगाची का? अय ढिंगाची का?
वहिनी
ते असन पण आता तुम्हाला काय मिळत.
करा त्या दिवशी बनलं नाही का आपण?
हात नाही पुरत त्याला.
करा.
हम्म
आता नका लावू बाहेर.
चल
मला फेकायला यावं लागेल.
अय भाऊ माय मफलर घे.
पुढे
बरं झालं पुढे गेले त्यांनी आलं अगोदर.
आपण आता आलेलो आहे. ही स्प्रेची कांडी लावली मस्त पैकी. आपण चाललो आता मनू म्हैसकड, कारण की तिच्या ती समोरची पोळी नसते दोन्ही पाया पसली मधली, तर ती सुजली. आपण मात्र सुजली ती डॉक्टर बोलला, त्यांनी चार इंजेक्शन दिले. म्हणजे स्प्रे दिला तो चांगला नव्हता, खराब होता. तर आपण आता मेडिकलमध्ये जाऊन हे बघू शकता तुम्ही, फुर्र हळदीचं पाणी असल्यासारखे पिवळे. तर स्प्रे घेऊन आलेलो आहे. किडे वगैरे झाले असले तर ते आपण नीट करू.
चलो
आणि हा तुम्हाला माहिती, हा मी माझा लहाना भाऊ आहे, कामावाला गडी नाही तो, तो माझा लहाना भाऊ आहे. तर आपण आता जाऊया डायरेक्ट.
तू मार खाशील ना मामा,
काय असं फोडून जास्त शांतपणे करू नको. तर आता आपण काय करू माहिती का,
मार खाशील.
आता आपण डायरेक्ट म्हशीकडे आलो, जवळ आलो तर आपल्या मनू म्हैस दिसत नाही तुम्हाला, तर आता दिसन. तर अय टोपण धर आता, टोपण धर, टोपण. हा प्रे लहान लेकराकडे देत जाऊ नका तुम्ही. तर मनू म्हैस आपण मनू म्हैस आहे, तुम्हाला त्याची पोळी दाखवतो कशी झाली.
चालेल झालं
चल इधर रे प्रे धर, बघ तुला बाहेर घे. तर ह्यो घेतो बाहेर.
बेकार झालं.
तर हे बघा तिची पोळी कशी अशी अशा प्रकारे सुजलेली आहे तिची पोळी, पाहू शकता तुम्ही. दुःख झाले खालून, दुःख झालेले तिला. तर ती
माझ्याकडे दे ना मी.
तर ते कसं काय झालं ते माहीत नाही मला, पण आपण आता ते प्रेम तू हान मला नीट हाणताय ना, मोबाईल कॅमेरा असल्यामुळं तो व्हिडिओ काढायचा नाही.
चालू आहे का?
आणला काल इंजेक्शनचा फायदा असा झाला की पोळी एकदम सुजलेली होती, रक्त असं खतरनाक असं लाल लाल थोडं रक्त नॉर्मल दिसायचं, म्हशीत कातडे तरी रक्त दिसायचं. पण आता ते एकदम ओके मध्ये झालं, त्याच्यात आया झालं त्या, त्याच्यामुळे आपण प्रे आणला, प्रे आणलाय तर ती आता उद्यापर्यंत ठीक होईल. सध्या कालपेक्षा बरीच, कालपेक्षा तुम्हाला सांगतो काल शंभर टक्के होती, काल काल ते शंभर टक्क्यापेक्षा पन्नास टक्के तर ऑलरेडी नीट झाली, काल लय मोठी होती. तर आता टाकला आपण जे कामाला गेलो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, भारी वाटला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि अशाच नवीन नवीन खतरनाक ब्लॉगमध्ये खतरनाक ब्लॉगमध्ये शुभम जायबा आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेट राहू. तोपर्यंत आजच्या ब्लॉगला इथंच करू end. Bye bye bye, I love you, I love you, take care.